आपला भारत देश हा विविधतेने नटलेला आहे. भारताची भुरळ अनेकांना आजही पडतच असते. इथे येणारा कोणताही पर्यटक आपल्या भारतातली संस्कृती, इथल्या परंपरा पाहून अचंबित झाल्याशिवाय जात नाही. आजवर अनेक पाश्चात्य देशातील लोकांनी प्राचीन काळी भारताला भेटी दिल्याचं सांगितलं जातं. यामध्ये घेतलं जाणारं प्रमुख नाव म्हणजे युआन श्वांग. युआन श्वांग या चीनी प्रवाशाने सातव्या शतकात भारताला भेट दिली होती. याबद्दलचा इतिहास आपण शाळेत शिकलेलो, पण फार कमी जणांना माहिती आहे की तो महाराष्ट्रात सुद्धा आला होता आणि त्याने महाराष्ट्राचं सुंदर असं वर्णन करून ठेवलंय. आज आपण त्यानेच केलेल्या महाराष्ट्रातील स्थळांच्या, मराठी लोकांच्या वर्णनाविषयी जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तर मगाशी म्हटल्याप्रमाणे आपण युआन श्वांग हा भारतात आला होता याबद्दल शाळेत असताना वाचलंच असेल, पण तो केवळ भारतात आलाच नव्हता, तर इथे पंधरा वर्ष राहिला होता. इसवी सन सहाशे तीस दरम्यान तो भारतात आला. त्यावेळी उत्तर भारतावर राजा हर्षवर्धनचं राज्य होतं. हा पुष्यभूती साम्राज्याचा राजा. याच्या काळात युआन श्वांगने भारतात पाऊल ठेवलं होतं. त्याचं पुस्तक सियुकी, ज्याला record of the western countries असंही म्हणतात, यामध्ये त्याने भारतात पाहिलेल्या, भेट दिलेल्या गोष्टींच्या नोंदी ठेवल्यात. या युआन श्वांगला प्रिन्स ऑफ पिलग्रिमेज असं म्हटलं जातं, म्हणजे जे लोक धार्मिक स्थानांना भेटी देतात त्यांचा प्रिन्स. युआन श्वांगने आपल्या भारत भेटीत हिंदुकुश पर्वत, गांधार, पेशावर, काश्मीर, मथुरा, सारनाथ, गया, नालंदा, अमरावती, maharashtra, गुजरात, सिंध, तक्षशिला अशा अनेक ठिकाणांना भेटी दिल्या. पण यातल्या अगदी थोड्याच ठिकाणांचं त्याने वर्णन करून ठेवलंय. त्यापैकीच एक म्हणजे आपला maharashtra. त्याच्या पुस्तकात त्याने महाराष्ट्राचा उल्लेख मोहेला तुओ असा केलाय. महाराष्ट्रात नांदेड, परभणी, आष्टी, अंबड, देवगिरी, नाशिक असा प्रवास त्याने केला होता. हा, आता त्यावेळी या शहरांना नावं वेगळी होती, पण यात महाराष्ट्राचं त्याने जे वर्णन केलंय त्याप्रमाणे त्याला द्रविड देशातील कांचीपुरमहून म्हणजे आत्ताच्या तामिळनाडूहून भरूचला म्हणजेच गुजरातला जाताना वाटेत maharashtra नावाचा प्रदेश लागला. त्याने कोंडापूरहून म्हणजेच आत्ताच्या तेलंगणातून प्रवास सुरू केला. तिथे खूप लुटारू राहत असल्याचं त्याने वर्णन केलंय. या दरोडेखोरांची भीती असलेल्या जंगलातून सातशे एक्क्याऐंशी किलोमीटरचा प्रवास केल्यावर महाराष्ट्राची वस्ती लागली असं त्याने नमूद केलंय. त्यावेळी महाराष्ट्रावर चालुक्यांचं राज्य होतं आणि पुलकेशी द्वितीय राजा होता. याच राजाविषयी, इथल्या साम्राज्याविषयी माहिती देताना तो म्हणतो की या राजाकडे निर्भीड माणसं आणि हत्ती असल्याने शेजारील देशांना तो कठोरतेने वागवतो. तो क्षत्रिय असून त्याचं नाव पुलकेशी आहे. त्याच्या चांगल्या कामांची कीर्ती सर्वदूर पसरली आहे. इथली प्रजा पुलकेशीचे कायदे आज्ञाधारकपणे पाळते. सद्य परिस्थितीत महाराज शिलादित्य म्हणजेच हर्षवर्धन यांनी पंजाबपासून बंगालपर्यंत संपूर्ण प्रदेशावर ताबा मिळवलाय. अगदी दुर्गम भागही सोडले नाहीत. फक्त या maharashtra देशातील लोकांनीच हर्षवर्धनापुढे शरणागती पत्करलेली नाही, ह्यांचा बिमोड करायला महाराज हर्षवर्धनांनी पाचही नद्यांच्या प्रदेशातून सैन्य गोळा केलंय. देशोदेशीच्या उत्तम योद्ध्यांना बोलावणं पाठवलंय. त्याने स्वतः सैन्याचं नेतृत्व पत्करलंय. पण इतकं सगळं करूनही अजून तरी महाराष्ट्राच्या सैन्याने हत्यारं टाकलेली नाहीत. इथल्या लोकांबद्दल बोलताना तो म्हणतो की इथले लोक स्वभावाने साधे आणि प्रामाणिक आहेत. चिनी लोकांच्या तुलनेत त्यांची शरीरयष्टी उंच असून इथले लोक शिस्तप्रिय आणि अन्यायाविरुद्ध पेटून उठणारी आहेत. चांगल्याशी चांगुलपणाने वागतात, वाईट वागणाऱ्यांशी खोड जिरवतात. त्यांचा कोणी अपमान केला तर स्वतःच्या प्राणांची पर्वा न करता प्रतिशोध घेतात. गरजूने मदत मागितली तर स्वतःची कामं बाजूला सारून मदत करतात. जर काही वाद झाला तर प्रथम शत्रूला ताकीद देतात, मग दोन्ही जण लढाईस तयार झाले की भाल्याने द्वंद्व करतात. समोरचा पळून जात असेल तर त्याचा पाठलाग करतात, पण शरणागतास अभय असतं. योद्धा हरला तर त्याला कठोर दंड न देता स्त्री वस्त्र दिली जातात. तो लज्जेनेच मरतो. म्हणजे मराठ्यांच्या पूर्वजांचं वर्णन त्याने योग्यरित्याच केलं होतं असं म्हणावं लागेल. यानंतर इथे शेकडो योद्ध्यांचं शासनाकडून संगोपन केलं जातं. युद्धापूर्वी हे योद्धे दारू पितात आणि मग दशसहस्त्र योद्ध्यांसमोर भाला घेऊन त्यांना द्वंद्वासाठी आवाहन करतात. या द्वंद्वात कोणी मृत्यू पावलं तर समोरच्याला शासनाकडून कोणतीही शिक्षा होत नाही. युद्धापूर्वी ढोलांचा गजर होतो. शेकडो हत्तींना नशा केली जाते. हत्तीस्वार स्वतःही दारू पितात आणि मग हत्ती समोर येईल त्या शत्रूला तुडवलं जातं. त्यामुळे विरोधात उभं राहण्याची शत्रूची बिशादच होत नाही. तर या झाल्या त्यांच्या सवयी. पण इथल्या माणसांना अध्ययनाची आवड आहे. ते रूढीनुसार चालत आलेल्या आणि धार्मिक अशा दोन्ही प्रकारच्या पुस्तकांचा अभ्यास करतात. दरम्यान या पुस्तकात महाराष्ट्राची राजधानी म्हणून ते ज्या नगराचा उल्लेख करतात ते नाशिक असण्याची दाट शक्यता आहे. नाशिक इथल्या बौद्ध लेणी आणि अवलोकितेश्वरांच्या उंच पुतळ्याचा ते उल्लेख करतात. अजिंठा इथल्या दोन लेण्या, दोन मोठे हत्ती आणि तथागतांच्या आयुष्यातील एकोणपन्नास जीवनचित्र इथे असल्याची ते नोंद करतात. याचा अर्थ त्यावेळी महाराष्ट्रावर बौद्ध धर्माचा पगडा होता. या भारत भ्रमंतीवेळी त्याने काशी म्हणजेच वाराणसीला सुद्धा भेट दिल्याचं वर्णन आहे. वाराणसी हे त्यावेळी हिंदू धर्माचं प्रमुख केंद्र होतं. त्यामुळे श्वांगने वाराणसीमध्ये अनुभवलेल्या गोष्टींची सुद्धा नोंद करून ठेवली आहे. इथली गावखेडी, लोक, इथे चालणाऱ्या रूढी परंपरा याबद्दल सुद्धा त्याने वर्णन केलेलं आहे. आता हे सगळं झालं महाराष्ट्राविषयी, भारताविषयी, युआन श्वांगने केलेल्या इथल्या वर्णनाविषयी. पण भारतात युआन श्वांगला काय म्हटलं गेलंय माहितीये का? तर त्याला मोक्षदेव असं म्हटलं गेलंय. असा हा युआन श्वांग पंधरा वर्ष भारतात राहिल्यानंतर पुन्हा चीनमध्ये गेला. पण त्याने प्राचीन भारताची जी वर्णनं करून ठेवली आहेत ती खरंच आजच्या अभ्यासक पिढीसाठी महत्त्वाची ठरली आहेत. अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.